नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी तुम्हाला पाहिल्यावर लक्षात आलं असेल, ह्या ठिकाणी आपण मुरमुरे घेतलेले आहेत आणि ते आपण टाकलेले आहेत आप्पेपात्रामध्ये. आणि आप्पेपात्र जे आहे ते गॅस थोडासा आपण मीडियम ठेवला, गॅस चालू आहे, कारण हे जे मुरमुरे आहेत थोडंसं ते नरम झालेले आहेत, आपल्याला ते कुरकुरीत बनवायचे, त्यामुळे ह्या ठिकाणी आपण पॅन ठेवले, त्यावरती आपण हे मुरमुरे टाकलेले आहेत. एक दोन मिनिटाकरता आपण
आता मुरमुरे थंड करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचे. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला आता असंच आपण हे मिक्सरला काढून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी थोडंसं दरदरीत वाटण तयार झालेलं आहे. आता ह्या थोडंसं आपल्याला एक अर्धी वाटी इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकल्या छानपैकी एक पेस्ट तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये काय करायचं आहे, मुगाची डाळ जी आहे ते एक तासापूर्वी मी भिजत ठेवलेली होती, अर्धी वाटी इतकी ही मुगाची डाळ घेतलेली आहे. अख्खे मूग घेतलं तरीसुद्धा चालते. आता दोन ते तीन चमचे इतकं ह्या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ टाकलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी रवा घेतलेला आहे, लहान आकारातला घ्या, मोठ्या आकारातला घ्या, कुठलाही घ्या. एक वाटी इतका रवा टाकलेला आहे आणि दोन चमचे इतकं दही टाकून घेतलेलं आहे. आता आणखीन आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे छान एक पेस्ट तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी ताजी अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, कांदा टाकून घेतलेला आहे, हिरवी मिरची पेस्ट टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकलं तरीसुद्धा चालते. मीठ टाकून घेतलं, मीठ थोडंसं कमी टाकलं आहे कारण मिरचीमध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घेतलेलं होतं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण पातळ कशामुळे ठेवलं आहे की आपल्याला ह्याचा उत्तप्पा टाकून घ्यायचे. जर तुम्हाला आप्पे बनवायचे असतील तर थोडंसं घट्ट ठेवलं तरीसुद्धा चालते, अगदी छान आप्पेसुद्धा अगदी मस्त तयार होतात. आता ह्या ठिकाणी तव्याला थोडंसं आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता जसं जाड पातळ आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ह्या ठिकाणी टाकून तयार करून घ्यायचे. अगदी छान खमंग खाण्यासाठी पौष्टिक आणि झटपट बनवता येणारा पदार्थ आहे. तुम्हाला जेव्हा उत्तप्पा खायचा तेव्हा तुम्ही लगेच हा उत्तप्पा बनवू शकतो, बिलकुल वेळ लागत नाही, कारण आपल्याला रात्रभर असे तांदूळ आणि डाळ भिजत घालायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीचं पीठ केलं तर आपण इन्स्टंट एक तासामध्ये आपण हे उत्तप्पा बनवून खाऊ शकतो, अगदी छान खमंग खाण्यासाठी. आता ह्या ठिकाणी एक साईड आपल्याला उलटून टाकून भाजून घ्यायचे. बिलकुल आपण ह्या ठिकाणी तेल टाकलेलं नाही. वाव, मस्त तयार झालेलं आहे, अगदी छान वासावरून तर खाण्यासाठी उत्सुक आहे मी. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमचे उत्तप्पा कसं झालं आहे. आता ह्या ठिकाणी सोबत खाण्यासाठी मी चटणी बनवली आहे, तुम्ही दही घेतलं तरीसुद्धा चालते किंवा चटणी बनवा. अगदी पौष्टिक आणि खमंग आपला हा उत्तप्पा तयार झालेला आहे. तुम्हाला हा उत्तप्पा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
इथे एक आपण बटाटा घेतलेला आहे, त्यावरची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायचे.
आता ह्या ठिकाणी पूर्ण आपण जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. काही आपण ह्या ठिकाणी दुसरी आपण ह्या ठिकाणी भाज्या घेतलेल्या आहेत ते आपल्याला नंतर कट करून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी पूर्ण बटाटा जो आहे तो आपला चिरून झालेला आहे. तर ह्या ठिकाणी चिरून झाल्यानंतर जसं की नेहमी आपण लहान आकारात कट करतो त्या पद्धतीनेच किंवा छोटे मोठे काप केला तरीसुद्धा चालतात. तर ह्या ठिकाणी आता आपल्याला कट करून घ्यायचे. जसं की नेहमी आपण वेगवेगळे नाश्ते बनवतो, हे जसं की पोहे, उपमा, खवा आपण दररोज तेच तेच नाश्ते म्हणले की बोर होतात आणि काहीतरी हेल्दी खायचं असेल तर असं काहीतरी बनवा. नेहमी तर बनवतोच पण अगदी सोप्या पद्धतीनं आणि सहज कोणालाही बनवता येणार आहे. आता ह्या ठिकाणी बटाटा जो आहे तो आपला पूर्ण कट करून झालेला आहे. आता ह्या ठिकाणी बटाटा कट करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच पाण्यामध्ये ठेवायचे. ह्या ठिकाणी वाटी घेतली, त्या वाटीमध्ये आपण टाकून त्यात पाणी टाकून आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता लागणार आहे आपल्याला कांदा. कांदासुद्धा आता आपल्याला असं नेहमीप्रमाणेच लहान आकारात कट करून घ्यायचे. तर ह्या ठिकाणी फटाफट कांदा कट करून घेईन. आता टोमॅटो घेतले, टोमॅटोसुद्धा आपल्याला तसंच कट करून घ्यायचे. टोमॅटो कट करून झालं की ह्या ठिकाणी घेतलेले आहेत दोन मिरच्या, मिरच्यासुद्धा आपण कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्या ठिकाणी आता आपण घेतलेली आहे ताजी अशी पात घेतलेली कांद्याची, नाही घेतली तरीसुद्धा चालते पण घ्या असेल तर टेस्ट खूप छान येते. आता ह्या ठिकाणी लहान आकारात आपण पातसुद्धा कट करून घेतलेली आहे. लगेचच घ्यायचं आहे आपल्याला ताजी अशी कोथिंबीर घ्यायची, अगदी ताजी आपण कोथिंबीर घेतली आहे तीसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं आपण कट करून घेतलेले आहे. इतके साहित्य आपल्या ह्या ठिकाणी कट करून झालेलं आहे. तर आपल्याला कुठला पदार्थ पाहायचा आहे चला पाहूया. आता ह्या ठिकाणी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये आपल्याला चार ते पाच चमचे इतकं तेल टाकून घ्यायचे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचे जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडले की त्यामध्ये आप सुरुवातीला आपल्याला कांदा न टाकता आपण ह्या ठिकाणी बटाटा टाकून घेतलेला आहे. बटाटा इतका तळून घ्यायचा आहे की त्याचा रंग बदलला जाईल, थोडासा लालसर होईल आणि छान टेस्टला पण सुद्धा अगदी छान चविष्ट तयार होतो. तर ह्या ठिकाणी आपल्याला दोन मिनटं छान आपला बटाटा लालसर होऊ द्यायचा आहे. आता पाहू शकता ह्या ठिकाणी छान लालसर होत आहे, अगदी छान कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. तर अशा पद्धतीने इतकं लालसर झालं की आता ह्यामध्ये आपल्याला टाकायचं लगेचच आपण ह्या ठिकाणी कांदा टाकून देणार आहोत. आता कांदासुद्धा आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बटाटा सुरुवातीला टाकलेला आहे, जे की नंतर जर टाकला तर कच्चा राहिला जाईल, कांदा तळायला वेळ लागत नाही, त्यामुळे आपण सुरुवातीला बटाटा टाकून घेतलेला आहे. आता कांदासुद्धा छान तळले, त्यामध्ये ताजा असा आपण ह्या ठिकाणी कढीपत्ता घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून दिलेला आहे.
आता कढीपत्ता टाकून झाल्यानंतर आता ह्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो, जे आपण कट करून घेतलेले आहेत. मिरची आणि आपण ह्या ठिकाणी टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता सर्व जिन्नस दोन मिनिटांकरता आपल्याला असंच परतवून घ्यायचं, छान शिजले जातील. अगदी छान आपल्या भाज्या ज्या आहेत ते छान फ्राय झाल्या. तुम्हाला जर आणखी कुठल्या भाज्या ह्यात टाकायच्या असेल तर टाकू शकता. आता ह्या ठिकाणी आपण रात्रभरासाठी अगोदर भिजत घातलेले कडधान्य होते आणि त्याला थोडेसे मोडसुद्धा आलेले आहेत, मिक्स कडधान्य आहेत. आता ह्यात आपण हे टाकून घेणार आहोत किंवा तुम्ही नुसती मटकी किंवा नुसती मूग किंवा चणासुद्धा घेऊ शकता. ह्या ठिकाणी मिक्स घेतलेला आहे. लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा, अर्धा पाव चमचा आपण हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे. लाल तिखट मीठ आपल्या कोडनुसार आपल्या कमी जास्त घ्यायचे. आता सर्व मसाले जे आहेत आपण जास्त ह्या ठिकाणी मसाले टाकले, फक्त बेसिक जे आपण टाकतो तेच टाकलेले आहेत. तुम्हाला जर आणखीन जास्त टाकायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. आता सकाळच्या घाई गडबडीने तुम्हाला अगदी छान पर्याय मस्त नाश्ता आहे, नक्की ट्राय करा. नेहमी तर आपण उसळही बनवतोच, पण बटाटा टाकल्यामुळे चव अगदी छान येते. काहीतरी नवीन खाण्यासाठी छान टेस्टला अप्रतिम आहे, नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, थोडंसं परतावून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित परतून झालं की आपल्याला खाण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अगदी छान गरम गरम खाण्यासाठी अगदी पोटभरीचा नाश्ता आहे आणि हेल्दी पण आहे. एकदा आठवड्यातून केलं तर सर्वांनाच आवडेल, नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि टेस्ट करून पाहायचं की कसं झालं आहे ते. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकले खाण्यासाठी आपला हेल्दी नाश्ता तयार झाला आहे. तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला नक्की कमेंट व चॅनलवरती नवीन असेल प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.